आहे नवरा विचारीचा जाऊन तिच्यावर किती वेळ येते या राज्याला आणखी कायदा बघावं लागतो काळात काय तिथं सरकार सरकारी प्रतिनिधी जाते तर तिथं मॅटर मध्ये न्याय मिळतच नाही त्या ज्या आता कोशनला बसल्यात त्यांच त्यांनी राजकीय लोक सत्ताधाऱ्यातले कोणी येऊ देऊन जर सत्ताधाऱ्यातले आले तर त्यांचं सुद्धा प्रकरणाची वाटच लागणार सत्ताधारी लोक लोकांच्या आंदोलनात त्यांचे लोक घसवत आणि कार्यक्रमाचे वाट लावणार हुशार राहिला पाहिजे आणि न्याय मिळवताना त्यांनी ज्या आंदोलन यशस्वी करायला त्या लोकांना आता मध्ये त्यांनी येऊ न दिलं ते लाटकून बसल्याने पदाला कसा न्याय मिळेल त्या भीतर न्याय कसा त्याला मारले लोकाला न्याय नय पाहिजे त्याला मंत्रीपद पाहिजे नाही कसा मिळेल बघा त्यांच्यावरती इतका प्रचंड मोठा अन्याय झालाय त्यांच्या पाठीशी मीच काय कोण राहणार कोण कोण राहणार तिथं माणूस की जिवंत लागते जायला पाहिजे सगळ्यांनी तिथं माणूस की जिवंत ज्याला काहीच नाही झालं त्याला भेटायला जाणारे लोक आहेत या राज्यात आणि इकडं त्याला काही नाही झालं त्याला वाचवायसाठी तिकडे भेटायला जायचं आणि जिकडे झालं तिकडे फूट पाडायची राजकीय छोपे अजेंडे चालू त्यामुळे त्यांनी सावध राहायला पाहिजे आंदोलन करतात मुंबईवर आता राजीनामा मारून झाला सगळं झालं अधिवेशन या सुरू झालं मात्र अजूनही राजीनामा नाही उद्देश पडत नाही ते किती असले तरी फरक नाही पडत असले तरी काय फरक राहिले का नाही राहिले का लोकांना पोचलेच ना तरी आधी पोचलेच ना खातात काय करता मंत्री काय वाकडं होत नाही कोणाला नीट वागावं लागतं असं लोकांचे लेकर मारून नाही टाकावं लागतं मंत्री असतात काय होत गेले ना मध्ये सरडे ना पण त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती पण ते त्यांनी राजीनामा द्यायला हवा काहीच होत त्याच्यामुळे हातपण दिला हातपण झाला अरे यांचं कोणी यांच्यावर काहीच होत नव्हतं फार कार्यक्रम लावून टाकला त्यांचा आता कुठे मंत्री मंत्री फेरी पण आपण आपण जे म्हणतो ना ते खडीतच लावतो त्यांना कसं आता खडी फोडायला लावलं बाकी ज्यांना कधी जातच नव्हते मधी मध्ये जातच नव्हते म्हणते तसेच गुन्हे व्हायचे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आता कशी खाडी लागली व कि हे असले का नसले काय मंत्रिपदावर प्रग्न पडत आम्हाला आमची ताकद नाही मोठी योग्य पद्धतीनं तपास होणार नाही किंवा अजून बऱ्याच गोष्टी होणार नाही असे म्हणतात अरे दादा आपलेच नीट नाही लोकांना काय नव्हता मंत्रीपद असल्यावर कडीला लागत नाही म्हणता तुम्ही आपलेच नीट नाही तर आपले इकडे उचिनी एवढे आणते तिकडे उंची नीट आणत आपलं नीट लागत नाही आपले राजकीय पांडे अजेंडा चालू आहे सरकारचा आणि गुंड मित्र वाचले राजकीय मित्र गुंड वाचवायसाठी होते आपलंच धाडायचं नाही पुढं आपला आपल्या रुग्ण काढी लावते सगळे विल्हेवाट लावले मी वाचले नाही आणखी परंतु त्याच्या शंकाच त्याच्यात शंकाचे लक्ष ठेवण्यासाठी योग्य देण्यात येत असे देशमुख कुटुंबाची मागणी त्यांची निवड झाली आणि दुसऱ्या दिवशी चार्जशीट काय लक्ष ठेवलं चार्जशीट होईल आणि त्याच्यात तो शंभर ते दीडशे जण त्याच्यात सहा रुपये एक पण नाही म्हणजे आता दाखल याचा अर्थ तो विषय आता संपल्याला तो विषय आता संपलाच सहा रुपये होण्याचे आता पूर्वनी तपासात काही माहीत नाही सहा रुपये होतील की नाही पण तो विषय संपवला यांनी राजकीय छुपा अजेंडा चालून सरकार मधले प्रतिनिधी देशमुख प्रकरणाच्या मॅटर मध्ये सहभागी राहिले पद्धतशीर गोड बोलून गोड बोलून ते प्रकरणाची पद्धतशीर बनाने येणारा होता तेव्हा सुद्धा आला चार रुपये झाले आणि मुख्य बी बडा नेता कोण बडा बडाने नकाच करणारा लोक त्याचा अर्थ ते, ते मॅटर छुपा अजेंडा राबू राहू माझे मी काय म्हणतोय ना हे काही दिवसांनी समाजाचं लक्ष हे किती पद्धतशीर कार्यक्रम केला त्या प्रकारे काय झालं काय कोणी असू दे आम्ही समर्थन नाही करत समर्थन करत काही असू दे

पुढ संपर्क नाही झाला कारण ते फक्त वाट लावायला येते ना सरकारी एजेंडा म राबवण्यासाठी येते पण आम्ही सरळ लोक विश्वास ठेवतो आणि हे त्यांचा राजकीय डाव साधून जाते त्यांना माहित नाही आगीशी खेळल्यावर काय होत ते येते मजा मारते गोड लागतो मीडिया पुढे बोलतो ना मग त्या टायमाला सरकारकडून म्हणायला गोड लागतो त्याच्यानंतर संपर्क नाही चार मारण्याचं काय झालं नाही कारण इकडे किंवा मराठीच्या आंदोलनात चदक करायची वाटोळ करायचं तिकडे संतोष व्हायचं देशमुखाच्या प्रकरणात चदक करायची सोमनाथ सुरू येऊन करायची सरकारचा प्रतिनिधी म्हणून इकडून तिकडून हिंडायचं फक्त आणि गोरगरिबांच्या लेकरात वटोळ झालेलं पण बघायचं नाही ते छुपे अजेंडे राबवणारे लोक पुरत -पुरत -पुरत हे समाजाला घातक असते पण त्यांना माहित नाही त्यांनी खंबीर आहे या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांना फडणवीसांना विनंती तुम्ही सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा परत पुढं पुढं म्हणताल हे काय झालं म्हणून आज तुम्हाला आमचं कळकळीत सांगणे की या अधिवेशनात तीनही गॅजेटियर लागू करा हे सगळ्या मागे घ्यायच्या एक वर्षापूर्वी कबूल केलेल्या आहेत त्या वापस घ्या शिंदे साहेबांची समिती काम करत नाहीये. तिला काम करायला लोन पक्ष स्थापन करा. नोंदी शोधण्याचं काम सुरू करून सर्टिफिकेट द्या. त्या दोन चार मागण्या आणि सगळ्या सोयीची अंमलबजावणी पण याच अधिवेशनात करा. तर सकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी दोन हजार चार ला कायदा केलेला आहे. तो जरा दुरुस्त करून तोही सुरू करा. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना सांगतो, यावर सगळ्यांनी या दिवसात आवाज उठवा मराठी